आज आहे ना मी साधी सोपी झणझणीत अशी खिम्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा खिमा जर तुम्ही एकदा बनवलात तर बाहेरचा खिमा विसरून जाल, इतका हा टेस्टी आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट तयार होतो. तर खिमा बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत सोयाबीन. तर आपण veg kheema बनवत आहोत. तर दोन वाटी सोयाबीन घेतलेत. इथे छोट्या साईजचे मी सोयाबीन घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, एक पातेलं घेतले, त्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर थोडंफार गरम झालं की यामध्ये आपण जे सोयाबीन घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे तुमच्याजवळ जर मोठ्या साईजचे सोयाबीन असेल त्याने देखील ही रेसिपी तुम्ही करू शकता. आता यामध्ये थोडंफार मी मीठ घालून घेते, म्हणजे याने काय होईल, सोयाबीनला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी मीठ घालून घेतले. दोनच मिनटं गरम पाण्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचे आहेत आणि आता मी गॅस बंद करून घेते आणि हे सोयाबीन आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच भांड्यात हे सोयाबीन काढून घेते. तुम्ही हे गाळणीने गाळून देखील गरम पाणी वेगळं करू शकता. तर आपल्याला हे पिळून घ्यायचे आहेत, त्यामुळे इथे मी दुसऱ्या थंड पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता काय करायचं आहे, हे आपल्याला असे पिळून घ्यायचे आहेत. तर जास्तही यातलं पाणी पूर्ण आपल्याला काढायचं नाही आहे आणि जास्तही पाणी ठेवायचं नाही आहे. तर नॉर्मल स्वरूपाने इथे मी पिळून घेतले आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. इथे मी इन्स्टंट करत आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये घालून घेतले आणि झाकण लावून आपल्याला हे थोडंफार भरड असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे सुरीने चिरून देखील घेऊ शकता, पण त्याने बराच वेळ जातो, त्यामुळे इथे मी मिक्सरचा वापर केला आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने अशी मी भरड असं सोयाबीन इथे वाटून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सगळं सोयाबीन आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण थोडंफार पाणी ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वाटायला ते सोपं जातं. जर अगदीच आपण सोयाबीन जर घट्ट पिळून घेतले तर आपल्याला वाटताना त्रास होतो, त्यामुळे थोडंफार पाणी ठेवायचं. तर या पद्धतीने आपण सगळे सोयाबीन वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार काय काय आहे ते पाहूया. तर फोडणीसाठी कमीत कमी साहित्य म्हणजे इथे मी मीडियम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक मोठा कांदा तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. तर एवढ्याच साहित्य आपल्याला लागणार आहे. तुम्हाला हवं तर आलं लसूण पेस्टही घेऊ शकता. आता काय करायचंय, गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये इथे दोन चमचे इतकं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आवडत असल्यास यामध्ये खडे मसाले ॲड करायचे आहेत. मी इथे काळी मिरी आणि लवंग घालून घेतलेली आहे. मोहरी घालून घ्यायची आणि हिंग घालून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की लगेच यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत.
आता यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी काही हरकत नाहीये, पण कमीत कमी एवढ्या भाजीसाठी दोन कांदे पुरेसे आहेत. आता दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतल्यात. छान दोन तीन मिनटं कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेतला. आता यामध्ये आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला दोन तीन मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी कांदा आणि टोमॅटो आपले परतवून झालेत. आता यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करून घ्यायचे. गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि हे मसाले देखील आपल्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही कांदा घालून झाल्याच्या नंतर आलं लसूण पेस्टही घालून घेऊ शकता. आता मसाले छान परतवून झाले की यामध्ये आपण जे सोयाबीन घेतले होते ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर सोयाबीन घालून झाले की छान हे मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचे. आपण आहे ना कोणतीही भाजी करत असताना ना मसाल्यामध्ये जितकी ती छान परतवून घेऊ तितकी ती चवदार लागते. त्यामुळे इथे दोन तीन मिनटं मी भाजी परतवून घेतली. आता मीडियम गॅस करायचा आणि झाकण लावून दोन ते तीन मिनटं याला मी वाफ काढून घेणार आहे. जास्त वाफ काढायची काही गरज नाही आहे, दोन मिनटं पुरेशी आहेत. तर छान अशी वाफ बसलेली आहे. तुम्ही बाहेरचे पदार्थ जर खात असाल तर तुमच्या लक्षात येत असेल की ते जे बनवतात ते भाजी खूप वेळा परतत असतात, म्हणजे जितकी ती परतत जाऊ तितकी ती चवदार लागते. त्यामुळे आपण जेव्हा कधी भुर्जी किंवा असा खिमा करत असू तेव्हा मसाल्यांमध्ये भाजी छान अशी दोन तीन मिनटं तरी परतवून घ्यायची, म्हणजे ती छान अशी चवदार लागते. तर इथे मी साधारण दोन ते तीन मिनटं मस्त परतवून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर दिसायला जितकी ती सुंदर दिसतीये तितकीच ती टेस्टी देखील आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे झटपट देखील होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये होते. नेहमी तुम्ही सोयाबीनची रस्सेदार भाजी जर करत असाल तर एकदा या पद्धतीने भाजी तुम्ही ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. आणि ही भाजी खाल्ल्याच्या नंतर कोणाला कळणार देखील नाही की ही आपण सोयाबीनपासून बनवलेली आहे, इतकी ती टेस्टी आणि भन्नाट अशी लागते. आता मी गॅस बंद करून इथे भाजी सर्व करून घेतलेली आहे. तर इथे मी ब्रेडसोबत सर्व केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर पावासोबत किंवा चपातीसोबत खाल्ली तरी देखील खूपच टेस्टी लागते. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही रेसिपी केलेली आहे. तर या भाजीला तुम्ही veg kheema किंवा soya kheema किंवा soya bhurji देखील म्हणू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.